नमस्कार दर्शकांनो, आज आपण व्हिजिट करणार आहोत कोकणातील कुडा लेणी. कोकणातील हे ठिकाण कुडा लेणी किंवा मांदाड लेणी म्हणून प्रसिद्ध आहे. हे ठिकाण रोहा आणि मुरुडपासून साधारण वीस किलोमीटर तर मुंबई पुण्यापासून साधारण एकशे चाळीस ते एकशे पन्नास किलोमीटर दूर आहे. राजपुरी खाडीच्या ज्या बाजूला जे पर्वत आहे त्या पर्वतावर या लेणी स्थित आहे. हे खाली जे गाव आहे ते कुडा गाव आहे किंवा मांदाड गाव आहेत, त्यामुळे या लेण्यांचं नाव पडले कुडा किंवा मांदाड लेणी. तुम्ही इथे जर जून ते डिसेंबर या महिन्यात व्हिजिट केली तर तुम्हाला ही सगळी हिरवळ बघायला मिळेल आणि कोकणाचं सौंदर्य हे या महिन्यातच तुम्ही एक्सप्लोअर करायला हवे. जर तुम्ही मुंबईवरून आलात तर तुम्ही रोहा मार्गे रोहा तळा मांदाड हा प्रवास घेऊ शकता किंवा रोहा भालगाव आणि मांदाड असा हा रूट घेऊ शकता. तुम्ही मुरुड मार्गेही येऊ शकता. आणि जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर तुम्ही ताम्हाणी मार्ग, नंतर इंदापूर, तळा आणि मांदाड असा प्रवास करू शकता. येथील रस्ते अतिशय उत्कृष्ट दर्जाचे आहेत. तुम्ही लेण्यांच्या अगदी पाय पायथ्यापर्यंत तुमची गाडी घेऊन जाऊ शकता, चारचाकी. राजपुरी खाडीवरचा हा ब्रिज आहे. इथून साधारण सात आठ किलोमीटर अंतर गेल्यावर तुम्ही मांदाड केव्जला पोचता. चला आता आपण इथे पोचलो आहे मांदाड केव्जला. प्रवेश इथे निशुल्क आहे. कुडा लेणी ह्या एकूण सव्वीस लेणी आहेत, बौद्धकालीन लेणी आहेत या, आणि ह्या दोन स्तरांमध्ये विभागलेल्या आहेत. खालच्या थरावर तुम्हाला एक ते पंधरा लेणी मिळतील आणि तुम्ही वर चढून गेल्यानंतर दुसऱ्या थरावर सोळा ते सव्वीस अशा दहा लेणी वरती आहेत. या लेणींची निर्मिती साधारण दुस दुसऱ्या ते चौथ्या शतकात झालेली असावी. या लेण्यांमध्ये चार चैत्यगृह आणि एकवीस विहार आहेत. इथे पोचल्यानंतर तुम्हाला निसर्ग सौंदर्याची एक वेगळीच अनुभूती येते. समोर समुद्र आणि या सुंदर लेणी, अतिशय मनमोहक दृश्य आहे ती. जर तुम्हाला मेडिटेशन किंवा ध्यान करायचं असेल तर यापेक्षा सुंदर जागा नाही.
सहाव्या क्रमांकाचे हे चैत्यगृह अतिशय उत्कृष्ट आहे. इथे तुम्हाला सुंदर कोरीवकाम, नक्षीकाम, शिलालेख, शिल्प सगळं आढळतं. दुसऱ्या ते चौथ्या शतकामध्ये यांनी कोणते साहित्य वापरून हे सुंदर नक्षीकाम केलं असेल हे आश्चर्याचीच बाब आहे. याचं उत्तर आपल्याकडे नाही. तुम्हाला चित्रकारीची, फोटोग्राफीची, व्हिडिओग्राफीची जर आवड असेल तर तुम्ही या लेणी नक्की व्हिजिट करा. लेण्यांच्या पायथ्याशी तुम्हाला हे जागोजागी पाण्याचे कुंड दिसतील. त्या काळात मी पिण्याच्या पाण्यासाठी ही व्यवस्था केली असावी. लेण्यांच्या दुसऱ्या थरावर तुम्हाला काही शिलालेख दिसतात. हे शिलालेख जर तुम्ही अभ्यास केलात तर ही दात्यांची माहिती आहे. या लेण्यांच्या विकासासाठी ज्यांनी हातभार लावला त्याची माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. या लेण्यांच्या दुसऱ्या बाजूस आपल्याला मनमोहक असे समुद्राचे दर्शन घडते. हे खूपच मनमोहक आहे. इथे आमचे दोन तास कसे गेले या दृश्यासोबत मला कळलंच नाही.
या लेण्यांच्या दरवाजावर जाळीचे दरवाजे बसवले आहेत, यामुळे वटवाघळांचा त्रास होत नाही आणि स्वच्छता चांगली राखली जाते. अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची म्हणजे, जेव्हा तुम्ही इथे फोटोग्राफी कराल, ती जी लाईट आहे त्या त्या प्रकाशामध्ये तुमचे फोटो खूप छान येतात. तुम्ही इथे आल्यावर ते नक्की प्रयत्न करून बघा. बाहेर काढलेले फोटो आणि लेण्यांच्या सोबत काढलेले फोटो आणि लेण्यांच्या आतमध्ये काढलेले फोटो तुम्हाला खूप फरक जाणवेल आणि हा सुंदर फरक आहे. आम्ही लेण्यांसोबत असतानाच पावसाने पण हजेरी लावली. एकदम थंडगार वातावरण झालं. जर पावसाळ्यात तुम्ही या लेण्यांना भेट देत असाल तर उत्तम प्रतीचे शूज घालून या. त्याची ग्रीप चांगली असायला हवे, कारण पावसामुळे इथला रस्ता निसरडा होतो, इथल्या पायऱ्या निसरड्या होतात, तर तुम्ही त्याची काळजी घ्या. संध्याकाळ झाली होती आणि आम्हाला परत निघायचं होतं, पण इथून काय आमचा पाय निघत नव्हता. हे अतिशय सुंदर आणि मनमोहक दृश्य आम्ही डोळ्यात साठवून परतीचा प्लॅन करायला सुरुवात केली. इथे आम्ही खूप सारे फोटो काढले, खूप सारे व्हिडिओ केले, गप्पा गोष्टी केल्या. मुंबई, पुणे किंवा आजूबाजूच्या तालुक्यातील लोकांनी तुम्ही तुमच्या मित्रांसोबत किंवा फॅमिलीसोबत इथे येण्याचा प्लॅन करू शकता. एक दिवस तुमचा इथे कसा जाईल तुम्हाला कळणारच नाही.
ही जागा येथील व्यवस्थापकांनी अतिशय सुंदर आणि साफ ठेवलेली आहे. तर आपण पर्यटक म्हणून इथे येताना काळजी घ्यायची की आपण इथे काही कचरा करणार नाही, प्लास्टिक बॉटल टाकणार नाहीत, काही प्लास्टिक टाकणार नाही, खाण्याचे रॅपर्स टाकणार नाही. ही आपली जबाबदारी आहे हे लेण्यांचं सौंदर्य जपणं आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी जतन करणं. इथूनच पुढे राजापुरी बीच आहे, तो आपण आपल्या ब्लॉगमध्ये कव्हर केला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा आपला एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढील भागात. धन्यवाद.